कोणीही विनाकारण घराच्या बाहेर पडणार नाही. कोणीही घराच्या बाहेर पडणार नाही. सर्व नागरिकांना सदर बाजार पोलिसातर्फे आवाहन करण्यात येते, कोणीही घराच्या बाहेर पडणार नाही.
जालन्यातील वली मोहम्मद दर्गा परिसरात मध्यरात्री तुफान दगडफेक, दोन गट आमने सामने आल्याने जालन्यात तणावाचे वातावरण. दगडफेकीत गाड्यांच्या काचा फोडल्या गेल्या. किरकोळ कारणावरून उडाली दगडफेक. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जमाव पांगवला. दरम्यान परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून गुन्हे दाखल होणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे. जालना शहरातल्या वली मोहम्मद दर्गा परिसरामध्ये दोन गट आमनेसामने आले आणि क्षणार्धात तुफान दगडफेक झाली. या दगडफेकीत काही गाड्यांच्या काचा फुटल्या असून परिसरातील नागरिक यामुळे दहशतीमध्ये आले आहेत. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ धाव घेत जमावाला पांगवलं असून आता सीसीटीव्ही तपासणीवरून कारवाई होणार असल्याचं पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळावर पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्यासह पोलिसांचा मोठा फौजफाटा तसेच एस आर पी एफचे जवान घटनास्थळावर रात्री उशिरापर्यंत तैनात होते. याविषयी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी माध्यमांशी काय सांगितले ते आपण बघूया.
हे वली मोहम्मद दर्गा आणि आजूबाजूचा परिसरचा हा एरिया आहे. इथे अंदाजा अकरा साडे अकराच्या दरम्यान पोलिसला अशी माहिती भेटली होती की काहीतरी लोक जमलेले आहे आणि काहीतरी भांडण होत आहे. लगेच पोलीसची गाडी इकडे आल्यावर अ, काही एका दुका दगडफेक होताना दिसली आणि तसेच काही लोक जमलेले होते आजूबाजूच्या गल्यामध्ये. तर पोलिसनी लगेच सदर बाजार पोलीसची गाडी होती, त्यांनी इतर फोर्स बोलवला आणि सर्व लोकांना हाकलून दिलेला आहे. आतापर्यंत कोणीही काही इंजर्ड वगैरे आतापर्यंत नाही आलेला आहे आमच्यासमोर, पण थोडाफार प्रमाणात अस्तव्यस्त द- दगड वगैरे दिसत आहे. एक दोन गाडीचे काच फुटलेले दिसत दिसलेले आहे घटनास्थळावरून. त्यातून पोलीस स्वतःहून एफ आय आर दाखल करणार आहे आणि जो कोणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, आजूबाजूचे कॅमेरे वगैरे बघून त्यांना आयडेंटिफाय करून पुढची कारवाई करणार आहे.
सर, गोळीबार बी झाला असेल, प्राथमिक माहिती समोर येते.
नाही, असे काही गोळीबार वगैरेचं काहीच घटना नाही आहे. कोणी आतापर्यंत इन- कुठल्याच प्रकारच्या इंजर्ड आतापर्यंत समोर नाही आलेला आहे. इव्हन काही दगडणे किंवा काही मुक्का मारणे आतापर्यंत नाही आलेला आहे. पुढे जर कोणी आला तर आम्ही त्याप्रमाणे कारवाई करू.
सकाळी जो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्या अनुषंगाने रात्री
नाही, तो वेगळा विषय आहे, तो वेगळा विषय, तो वेगळा गुन्हा दाखल आहे. हा वेगळा एरिया आहे, तो वेगळा एरिया आहे, त्याचा याचा काही रिलेशन नाही आहे. आणि या एरियामध्ये पण आता आम्ही पूर्ण एरिया फिरलो आहे, तुम्ही पण आहेत, सर्वांनी कव्हर केलेला आहे. पूर्णपणे शांतता आहे, कुठेही कसल्याही प्रकारचा तणाव किंवा कशाही प्रकारचा नाही आहे. पण तरीही जो कोणी लोकांनी थोडाफार मस्ती केली आहे किंवा क्राईम केला आहे त्याच्यावर पोलीस स्वतःहून सुओ मोटो त्याच्यावर कारवाई करणार आहे.